नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? vaibhav kokanatil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत गावाकडे. खूप छान वातावरण आहे, थंडीचे दिवस आहेत आता आणि आता खूप ऊन पण आहे. दुपारचे 12 वाजलेत मित्रांनो, खूप भारी वाटते. मित्रांनो आपण सहज आलो होतो गावाकडे, एक दिवस एन्जॉयमेंट. मित्रांनो आता आपण फणसाकडे आलोय, जरा अननस लागलेत का बघणार आहोत. खूप भारी वाटते. मित्रांनो हे पहा अननस आहेत आणि आता लागायला सुरुवात झालेली आहे. पहा हे पहा मित्रांनो, आता अननस लागायला सुरुवात झाली. आता छोटा आहे पहा. हे पहा असे वाटले वाटले सगळे लावले. हे मित्रांनो चहा पत्ती आहे लावलेली, खूप भारी वास येतोय. मित्रांनो हे झारणीचं पान आहे पहा, काहीतरी औषधीच आहे हे पण, खूप भारी. आणि हा इकडे वरती आमचा फणस आता लागायला सुरुवात होईल काही दिवसांनी. भरपूर अननसची झाडं लागलीत पहा, खूप लावलेली आहेत, वर्षापासून असणार आहेत कितीतरी. तर नारळीचं झाड आहे पहा, हे कधी नारळ लागणार आहेत काय माहीत नाही आपल्याला मित्रांनो. खूप भारी नजारा आहे, वरचा नजारा आहे गावचा. आता ऊन आहे खूप वाजलेत, आता 12 वाजलेले आहेत, सूर्य डोक्यावर आलाय मित्रांनो. गावाकडे कुंपण कशी केली जाते तर हे पहा, मेहंदीची झाडं आहेत आणि अजून ते काहीतरी म्हणतात ते काच, एकदम आपलं चित्र दिसतं अशी ही झाडं लावलेली आहेत पहा. निगडीची झाडं आहेत, खूप भारी. मित्रांनो हे कोणत्या तरी पक्षाचं घरटं आहे, लय भारी. सध्याला मित्रांनो गावाकडची कामं झालेली आहेत लोकांची, भात काढून भात कापून सगळं आता शांत, गाव एकदम शांत आहे. कामं शेतीची कामं झाल्यामुळे लोक आपापल्या घरात असतात शांत. नंतर लोकांची भाजावळची चालू होतील, पातेरी कवाल तोडणी. जास्त लोक सध्याला शेती करत नाही आहेत, त्यामुळे आपण एक प्रयोग केला आणि तो सक्सेसफुल झाला. पुढच्या वर्षी बघू, आता ह्या वर्षी आता येणार आहे काहीतरी करण्याचा प्रयत्न करू, खूप भारी. आता आपण आलो विहिरीवर. हे विहिरीवरचं झाड आहे पहा, हा वड आहे मित्रांनो. मी तुम्हाला पाणी दाखवतो. विहिरीचं पाणी बघा किती एकदम क्लिअर आहे, फिल्टरची आवश्यकता नाही. हा झरे आहेत, झऱ्याचे म्हणजे विहिरीला पाझर आहेत, त्या पाझराचं पाणी आहे, एकदम कातळामधलं पाणी आहे, खूप भारी. मित्रांनो, हे कुंपण केले, ह्या कुंपणामध्ये आहे चवळीच्या शेंगा दादाच्या. खूप भात कापणी झाल्यानंतर काही ना काही लोक करतात, तर दादानी यावर्षी लावलेल्या आहेत त्या चवळीच्या शेंगा. पाहूया आपण, खूप भारी केले त्याने. पहा मित्रांनो, हे बघा लावल्यात त्याने चवळीच्या शेंगांचं खूप भारी कुंपण केले, कारण का आमच्या गावाकडे आता सध्याला रानगवे, सांबर, हरणं, डुक्कर येतात आणि हे सांबरने येतात, त्यामुळे हे खाऊन जातात. त्यामुळे अशा कुंपणी आता लोक करायला लागलेत, कारण का जंगल जास्त वाढत चालले. पहिले ही लोक तोडायची, त्यामुळे जंगल एकदम डोंगर हे पूर्ण मोकळे वाटायचे, कारण का तेव्हा नाचणी शेतं करायची. त्यामुळे हे पहा पूर्ण हे डोंगर दिसतात, सह्याद्री पुढे आहे, त्याच्या अगोदरचे जे डोंगर आहेत हे पूर्ण ह्या डोंगरांवर नाचणी केली जायची, त्यामुळे ह्या डोंगरांची तोड व्हायची, पूर्ण तोडली जायची. जी मोठी मोठी झाडांची ज्या फांद्या आहेत त्या तोडल्या जायच्या आणि पूर्ण डोंगर हे मोकळे करून इथं पूर्ण ह्या डोंगरांवरती नाचणी केली जायची, त्यामुळे मोकळे असायचे. त्यामुळे जे वन्य प्राणी ते जास्त जवळ नसायचे, खूप सह्याद्रीच्या आसपास असायचे. आता पूर्ण प्राणी हे ते सह्याद्रीमध्ये नसताना ह्या आजूबाजूच्या डोंगरांमध्ये वावरतात आणि हे आपले पूर्ण शेतीची नुकसानी करतात पावसाळची, कारण का सांबर विंबर येतात, शेती जे भात शेती असते ते खाण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे लोकांना लक्ष द्यावं लागतं.
आम्हाला परवा दिवशी आला होता ना?
हा आलो सहज आपलं एन्जॉय म्हणून टाइमपास. म्हातारीचं आता ऑपरेशन पण झालं होतं, म्हणलं बघायला कोणच नाही ना एवढ्या दिवस आलं, म्हणलं चला सुट्टी काढली एक जरा, म्हणलं चला जरा गावाकडं बघून जरा वातावरण पण.
हो ना? हां हां.
हा? बाकी बाकी भारी वाटतं एकदम, शांत एकदम.
मग कसं वाटतं अजून कसं? हां?
आता सध्याला वातावरण शांत.
काय माणसं कोण आहेत काय?
हा ना, गावाकडं तर कोण नाही हो आता, कोण नाही.
कोणच नाही आता.
पहिलं काय भरलेलं असायचं ना, पहिली माणसं तशी होती हो गावातली.
मग भरत असायचं. होत हो हो, तेच ना, बरोबर आहे.
हा म्हातारे जी होती पहिली लय जुनी. आता हे काय दिसलं असतं का तेव्हा जर असतं तर?
होय, आता हो रान वाढलं असतं काय?
हा रान वाढलं असतं नसतं, कारण का नाचणीचं सगळं.
मग बाबा हे आपल्याला माहिती आहे.
आणि जर तेव्हा जर आपल्या म्हाताऱ्यांना आपले प्रयोग केले असते ना, नाचणी काढून लगेच काजू भेटायचे.
हो, काजू बिजू हो.
अहो आपले बा. मित्रांनो, आता गावाकडं कोणच नाही, फक्त शाळेची मुलं आहेत. आणि आमच्या रातंबी गावातली तर शाळा आता बंद झाली, एवढी पोरं पण नाही.
आणि आता गावामध्ये कोण राहत नाही, सगळे लोक शहरामध्ये गेलेत आणि बरोबरच आहे. आमचं गाव हे खूप दुर्गम भागामध्ये आहे, पण गाड्यांची सोय चांगली आहे आणि शाळा पण खूप लांब आहेत. 7वी 8वीनंतर आम्हाला कुंभारखणी शाळेमध्ये जावं लागतं. तुम्हाला एक पहिला स्टार्टिंगचा एक व्हिडिओ तुम्ही बघा, शाळा आमची किती लांब आहे आणि शाळेची पोरं खूपच सकाळी त्यांना लवकर उठावं लागतं आणि 8ची किंवा 10ची ST ते 11 वाजता पोचते बरोबर कुंभारणी शाळेजवळ. आणि शाळेतल्या मुलांसाठी सकाळी 8ला ST आहे. आणि आता आपण आलो नदीवर. पावसाळ्याचं रुद्ररूप असतं आणि आता एकदम नदीचं पाणी आटलेलं असतं. ते आता आपण पाहू ढोक कशी आहेत ते. मित्रांनो, आता आपण नदीवर आलोय. आवाज बघा पक्ष्यांचा, शांत. नदीचं पाणी पण कमी झाले, आता फक्त खळखळाटचा आवाज येतोय आणि ढो आहेत ते तुम्हाला दाखवतो पाणी. हे पहा पाणी, मासे एवढे बारीक बारीक आहेत, खूपच आहेत. तुम्हाला दिसतात का नाही माहीत नाही, पण एकदम बारीक मासा बघा किती. आमच्याकडे ह्यांना खेडे म्हणतात आणि मला तर वाटतं ह्यांचे पावसाळ्यात रूपांतर बहुतेक मोठ्या मळ्यांच्या मासे होत असणार आहेत बहुतेक ह्याचे. खूपच बारीक, खूपच बारीक आहेत मित्रांनो. हे पहा, इथं खळखळाट आवाज येतोय. हे सगळे पाझर आहेत आता नदीचे. झरे जे असतात त्याचे हे पाणी आहे. आता पावसाळ्यातलं पाणी आटल्यानंतर पाझर असतात त्याचं हे पाणी आहे मित्रांनो. मित्रांनो, जर सांगायचं म्हटलं तर ह्या दगडाच्या इकडून हा पूर्ण पाझर आहे आणि खूप क्रिस्टल आणि एकदम असं फिल्टर पाणी आहे मित्रांनो. नाही म्हणलं तर मित्रांनो, आमच्या नदीला तर बघितलं तर पहिले दगड आणि रेती होती. आता काही कालांतराने नदीचं आम्हाला रूप आता सध्याला कळतंय की हे नदी आमची पूर्ण हे कातळ आहेत मोठे, ते मोठे कातळ आता दिसायला लागलेत आम्हाला. पहिले एवढे दिसत नव्हते, आता पूर्ण ती रेती बीती धुवून जाते, त्यामुळे फक्त खडक बास हेच दिसतात आम्हाला पूर्ण. तुम्ही बघितलं तर कुठं पण जा, हे खडकच आहेत आणि खडकच पूर्ण तुम्हाला दिसतील. हे पहा, हे सगळे खडकच आहेत, किती जुने असतील. खूप भारी वातावरण.
मित्रांनो, असे आता ढोर आलेले आहेत पहा. हे तुम्हाला दिसतोय तो टोक आहे. पावसाळ्यामध्ये जेव्हा मासे पकडतात ते हे बांधून धरून मासे पकडतात, त्यासाठी हा टोका वापरतात. उतरणीला पण हाच टोका वापरतात. ह्याच्यामध्ये सग असतो, सगाला लावला की वरनं एक छिद्र पडला, त्याच्यात सग टाकला असतो, तो कळकीचा असतो मित्रांनो. मित्रांनो, आता आपण नदीवर बसलोय. खूप शांत वाटतंय, एकदम निवांत गावाकडचं वातावरण आहे पहा. आणि खूपच शुद्ध हवा गावाकडची, नो प्रदूषण, फक्त ऑक्सिजन. हे पहा किती शांत आपण वातावरण बसलोय. आणि तुम्हाला एक दाखवायचं म्हणलं, ते जे टोके बनवतात तर ह्याच नदीमध्ये ज्या पान झड वनस्पती आहेत त्याच वनस्पतीपासून, झाडापासून ह्या टोके बनवतात, ते तुम्हाला दाखवतो मी आता. समोरच ही वनस्पती आहे आणि ते वनस्पतीमध्ये त्या वनस्पतीला नाव आहे शेरण. आणि ह्या शेरणीचा दोन उपयोग केला जातो. एक तर हे टोके बनवण्यासाठी तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे टोके आहेत, हे वापरतात जे मासे पकडण्यासाठी, त्याचा ते बनवण्यासाठी जे वनस्पती वापरली जाते जे झाडाचे, तर ह्या फांद्या आहेत त्याच्या, ह्या काट्यात तुम्हाला दाखवतो आता. हे पहा, हे पहा, ह्याचा उपयोग अजून एक आहे, ते म्हणजे जर तुम्ही हात धुवायचे म्हणलं, साबणासारखं हे जर हाताला आपण जर चोळलं पाण्यामध्ये तर ह्याचा उपयोग आपण साबणासाठी करू शकतो. तुम्हाला प्रयोग दाखवू शकतो पण मी 2 मिनटं. आणि खूपच भारी वनस्पती. मित्रांनो, हे जे तुम्हाला दाखवणार आहे प्रयोग करून, ह्या ज्या झाडाच्या फांद्या आहेत त्यांना जर तो असं केलं तुम्ही तर हा फेस येतो पहा. हे पहा मित्रांनो, फेस आला का? याचा उपयोग आपल्याला कशासाठी केला जातो? हात बीत अंगाला पण लावू शकतो असं तर मला वाटतं. दिसतं का मित्रांनो फेस? ह्या वनस्पतीचा एक भारी उपयोग आहे नदीवरती हात धुण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी एक उपयोग होऊ शकतो. दिसतंय का मित्रांनो फेस? हे पहा. अशा प्रकारे आपण हा वापरू शकतो, आपल्या तोंडाला हात धुण्यासाठी पण वापरू शकतो. खूप भारी वनस्पती. ह्याला आमच्याकडे शेरण म्हणतात ह्या वनस्पतीला, जे फेस येतो आणि वापरते येते मस्त हात धुण्यासाठी, तोंडाला लावण्यासाठी. खूप शुद्ध वनस्पती आहे ही अशी मित्रांनो.
नदीमध्ये वनस्पती बघितली तर ती पानझड वनस्पती सगळी नदीमध्ये आमच्या आढळते. तुम्ही कुठं पण बघा, त्या साईडला दिसते का बघा, त्या पूर्ण खाली कुठं पण जावा हीच वनस्पती आढळेल आपल्या नदीमध्ये. आणि ही पावसाळ्याची अशी पानं जास्त दिसत नाहीत, उन्हाळ्यामुळे त्याला चांगला भर येतो. खूप भारी वाटते. आणि तुम्हाला मी सांगायचं म्हणलं तर आम्ही ह्या आमच्या गावामध्ये तुम्हाला ती शाळा दाखवून, त्या शाळेमध्ये असताना आपण ह्याच जेव्हा आपल्याला सुट्टी घ्यायची शाळेमध्ये, आपल्या गावामध्ये शाळा आहे, तुम्हाला सांगतो नंतर स्टोरी, शाळेजवळ गेल्यानंतर खूप भारी स्टोरी. वनस्पती आहे, हे झाड आहे असं म्हणलं जाईल. आणि हे काटेरी फुल, ह्याला पिवळी फुलं येतात, भारी वाटतात. अशी आवाज येतो, जर आपण असे फुकलं तर ते फुलांमधनं आवाज येतो आणि त्याला फळं येतात. त्याचा उपयोग कशासाठी केला जातो तर हे बघा, जी फळं दिसत असतील तुम्हाला, हे बघा इथे एक फळ आहे. खूप ह्याचा उपयोग एक करतात, जेव्हा आपली दाढ दुखते, दाढ दुखते त्यासाठी हे फळ वापरलं जातं. खूप काटेरी आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे बघा, हे फळ आहे, ते दाढ दुखीसाठी वापरलं जातं. हे पूर्ण एकदम हे झालं म्हणजे ह्याचं, आणि हे फळ आहे ते पूर्ण हे होणार, सुकणार. सुकल्यानंतर त्याचा जो उपयोग केला जातो तो आपल्या दाढीमधल्या ज्या किडी आहेत ते किडी पाडण्यासाठी होतं. खूप भारी वनस्पती. गावामध्ये असं दाखवण्यासारखं खूप आहे, पण आपण जास्त दिवस आणि आपल्याला वेळ नसतो, त्यामुळं कधीतरी आपण गावाला येतो. आता आपण 6 महिन्यांनी आले, बरेच दिवस आपला व्हिडिओ नव्हता, त्यामुळं आज आपण गावाकडं आलो आणि आपलं चला एक व्हिडिओ बनवूया. खूप आतुरता असते तुम्हाला व्हिडिओ पाहण्याची मित्रांनो, आणि मला पण बरं वाटत नव्हतं, म्हणजे व्हिडिओ बनवतच नाही, बनवतच नाही. त्यामुळं आज आपण हा एक व्हिडिओ बनवणार आहे खूप छान. थोडीफार आपण झाडांची माहिती हीच आपण जास्त करून घेतली. गावाकडं काय काय असते, झाडं कोणकोणती आहेत, निगडीचा उपयोग केला जातो. तो आपण आजारी असतो तेव्हा आपण आंघोळ करतो त्या निगडीच्या पानाने, झाडाच्या ह्या फांदी घेतो आपण आणि ते पाण्यामध्ये आपण उकळतो आणि त्याचा आपण आंघोळ करतो. खूप भारी. आणि इथं जे आता विहीर आहे त्या विहिरीचं पाणी आमच्या घरामध्ये आहे. बटन चालू केलं की डायरेक्ट घरात.
मित्रांनो, हा तुम्हाला जो पाईप दिसतोय हा आमच्या घरचा आहे. आणि तुम्हाला एक दाखवतो सापाची कात. मित्रांनो, ही तुम्ही सापाची कात बघितली, एवढी मोठी कात आहे ना, कोणत्या सापाची आहे काय माहीत नाही. तिकडं तोंड आहे त्याचं आणि इकडं भरपूर इकडं खालसर आहे, खूप मोठे. साप कोणता आहे काय माहीत नाही आपल्याला. तो साप आहे, अंगावरची जेव्हा आपले कात असते, जसं वय वर्षाने ती कात त्या सापाची निघत असते. नवीन आवरण म्हणलं पाहिजे, हे जुनं आवरण जातं आणि नवीन आवरण येतं. केवढा मोठं आहे मित्रांनो. आता ऊन पण खूप आहे आणि आता आपण घरी चाललोय. आणि हा आपला दुपारचा व्हिडिओ आहे. आणि आता आपण संध्याकाळचं जरा वातावरण बघू कसं एकदम, आता एकदम कडक ऊन आहे मित्रांनो गावाकडे. शेती बीती झाल्यानंतर एकदम चोंडे मोकळे असतात, त्यामुळे ऊन पण जास्त असतं. अजूनही आमच्या गावामध्ये चुलीवरचं जेवण लोकांकडे जास्त करून आहे. हे बघा लाकडं कशी रचलीत लोकांनी आणून. प्रत्येकाच्या चुली पेटवण्यासाठी हे लागणारे लाकडं आहेत, वर्षासाठी वर्षभर ही वापरतात, दरवर्षी काढले जातात. हे बघा कशी रचून ठेवलेत. आता आपण मित्रांनो संध्याकाळचा व्हिडिओ पाहू. मित्रांनो, आता आपण संध्याकाळी बघूया जरा वातावरण कसं असतं. दाखवण्यासारखं खूप आहे पण वेळ भेटत नाही. गावाला आलो की इकडं तिकडं इकडं तिकडं वेळ जातो निघून. खूप भारी. नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळ झाले. वातावरण बघा किती शांत आहे एकदम. पक्षीचा किलबिलाट एकदम बंद झालाय एकदम. रात किड्यांचे आता आवाज यायला लागले, तुम्ही पण ऐकत असाल बघा आता. हे पहा कसा आवाज आहे, एकदम शांत. आणि आता आपण विहिरीपाशी आलो. विहिरीपाशी आपलं फेवरेट ठिकाण आहे आणि मस्त वाटतं इथं येऊन.
मित्रांनो, गावाला आता एकदम शांत, फक्त काहीच लोक गावामध्ये आहेत, बाकीची शहराकडे वळलेत. रातंबी शाळा आमची बंद झाली, त्यामुळं पोरं जास्त गावामध्ये नाही आहेत, स्थायिक लोक कमी आहेत. कारण का शाळा जर बंद असेल तर लोक तरी गावात काय करणार? बंद झाले, पट पण कमी होत. आता पूर्ण राजोळी शाळेमध्येच पूर्ण जे पहिली दुसरीला काही पोर आहेत ते राजोळी शाळेमध्येच जातात. हो, मस्त वाटतंय मित्रांनो. मित्रांनो, मारुतीरायाच्या दर्शनाने आपण आजचा व्हिडिओ इथेच थांबवत आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मंडळी, आभारी आहे.